आज पंतप्रधानांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने जिल्हा न्यायालय ते स्वारगेट भूमिगत मेट्रोचं लोकार्पण, तसेच स्वारगेट ते कात्रज मेट्रोचं भूमिपूजन, छत्रपती संभाजीनगरमधील बिडकीन औद्योगिक क्षेत्राचं लोकार्पण, क्रांतीज्योती सावित्रीबाई भिडेवाडा स्मारकाचा शिलान्यास, सोलापूर विमानतळाचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं. यावेळी राज्यपाल CP Radhakrishna, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, चंद्रकांत पाटील असे अनेक नेते उपस्थित होते. दरम्यान यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण उद्घाटनासाठी पुण्यात यायचं होतं, पण जोरदार पावसामुळे कार्यक्रम रद्द करावा लागला आणि यात माझंही नुकसान झाल्याचं म्हटलंय. कारण पुण्याच्या कणाकणात राष्ट्रभक्ती आणि समाजभक्ती आहे. अशा पुण्यात येणं हे ऊर्जावान बनवणारं आहे. मी पुण्यात येऊ शकलो नाही, पण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुमचं दर्शन करण्याची संधी मिळाली. पुण्याची धरती महान विभूतींची आहे. महाराष्ट्राच्या विकासाची नवी साक्षीदार होत असल्याचंही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. दरम्यान यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिल्हा न्यायालय ते स्वारगेटपर्यंत मेट्रो सुरू होत आहे आणि स्वारगेट ते कात्रज मेट्रोचंही भूमिपूजन होत आहे आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाची पायाभरणी झाली आहे. आपण वेगाने पुढे जात असल्याचं म्हटलंय. विठ्ठलाच्या आशीर्वादाने त्यांच्या भक्तांनाही भेट मिळाली आहे. सोलापूरला थेट एअर कनेक्टिव्हिटी जोडण्यासाठी एअरपोर्टला अपडेट करण्याचं काम केलं जाईल. प्रवाशांसाठी नवीन सुविधा केल्या जातील. त्यामुळे देश विदेशातून विठ्ठलाच्या भक्तांना चांगली सुविधा मिळेल. विठ्ठलाच्या दर्शनासाठी लोक थेट सोलापूरला येतील. व्यापार, व्यवसाय आणि पर्यटनाला गती मिळणार असल्याचं यावेळी पंतप्रधानांनी सांगितलं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांवर टीका करत त्यांना चांगलंच फैलावर घेतलंय. स्वातंत्र्यापूर्वी महिलांना शिक्षणाची दारे बंद होती, पण ती दारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी उघडली. पण स्वातंत्र्यानंतरही मुलींना म्हणावी तशी शिक्षणाची संधी मिळाली नाही. शाळांमध्ये मुलींसाठी शौचालय देखील नव्हती, त्यामुळे मुलींना शाळा सोडावी लागत असे. मागील सरकारने महिलांबाबत ठोस कामं केली नाही. आमच्या सरकारने राबविलेल्या स्वच्छता मिशनचा फायदा देशातील मुली आणि महिलांना झाला. त्यांच्या आरोग्यात सुधारणा झाली, तसेच शाळा सोडण्याचं प्रमाण कमी झालं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक हे पुढील पिढीसाठी प्रेरणा देणारं आहे. तसेच आमच्या संकल्पांसाठी आणि महिला सशक्तीकरणाच्या अभियानाला ऊर्जा देणारं असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.